नमस्कार, मी doctor Siddharth Ramesh Nigade, joint replacement surgeon, Shriram multispeciality hospital, Kolhapur. आज आपण ऑस्टिओआर्थरायटिस म्हणजे काय हे जाणून घेणार आहोत. सो ऑस्टिओआर्थरायटिस म्हणजे बेसिकली सांध्याची झीज होणे. सो त्याच्यामध्ये विविध कारणे आहेत. त्यामधलं सगळ्यात प्रामुख्यानं कारण आहे म्हणजे एक तर एज फॅक्टर, की ज्या लोकांचं एज वाढतं वय असतं, तर वाढत्या वय आहे म्हणजेच किती, तर पंचावन्न वर्षाच्या पुढच्या लोकांमध्ये हा आजार शक्यतो आढळून येतो. दुसरी गोष्ट ह्याच्यासाठी कारणीभूत असणारी म्हणजे वजन. सो ज्या लोकांचं वजन खूप जास्त आहे या लोकांमध्ये त्याच्या सांध्यांवर प्रामुख्याने जास्त भार पडून त्याची झीज लवकर होते. तिसरी गोष्ट म्हणजे संधिवाताचे विविध प्रकार जे विविध रुग्णांमध्ये आढळून येतात. सो संधिवात हा एक प्रकार आहे ज्यामध्ये आपल्याला प्रामुख्याने हाडांची झीज होणे हे प्रामुख्याने आढळून येतं. चौथी गोष्ट आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे म्हणजे आपल्या आधीच्या इंजुरीज ज्या गुडघ्यांना झाल्या असतील किंवा खुब्याला झाल्या असतील, तर यामध्ये सुद्धा आधी जर सांध्यातील इंजुरीज असतील तर त्याच्यामुळे सुद्धा इन फ्युचर किंवा वाढत्या वयामध्ये सांध्याची झीज होणे होऊ शकतात. सो हे टोटल चार प्रामुख्यानं कारण आहेत ज्यामुळे सांध्याची झीज होते. सो यासाठी आपल्याला लागणारी उपचार पद्धती काय आहे, तर याच्यामध्ये आपण इनिशियल स्टेजमध्ये ज्यावेळी सांधा खूप जास्त खराब नाही आहे त्याच्यासाठी आपण इन्व्हेस्टिगेशन्स करून घेतो, ज्यामध्ये प्रामुख्याने एक्सरेज असतात व ज्या एक्सरेमध्ये खूप जास्त सांधा खराब नाही आहे किंवा ज्यामध्ये सांध्याची हा सांध्याच्या मधली चकती जी आहे ती चांगली आहे, तर आपण त्याला कन्झर्वेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट म्हणजेच मेडिसिन्सद्वारा किंवा इंजेक्शन्सद्वारा ट्रीटमेंट देतो, ज्यामध्ये पेशंट्स परत त्यांची ॲक्टिव्हिटी, ज्यामध्ये स्टेअरकेस क्लाइम्बिंग म्हणजेच पायऱ्या चढणे उतरणे ह्या ज्या ॲक्टिव्हिटीज त्यांच्या हॅम्पर झालेल्या असतात ह्यासुद्धा ते करू शकतात. व दुसरी उपचार पद्धती आहे ज्यामध्ये सर्जिकल, ज्याला ऑपरेटिव्ह उपचार पद्धती म्हणतात, यामध्ये आपण सांधा बदली म्हणजेच कृत्रिम सांधा प्रत्यारोपण हे करून घेतो. आणि दुसरी उपचार पद्धती म्हणजे ऑपरेटिव्ह सर्जरी, ज्यामध्ये आपण कृत्रिम सांधारोपण शस्त्रक्रिया करतो. ट्रीटमेंट पद्धतीमध्ये दुसरा ऑप्शन म्हणजे ऑपरेटिव्ह, ज्यामध्ये आपण कृत्रिम सांधा प्रत्यारोपण करतो. सो कृत्रिम सांधा प्रत्यारोपण म्हणजे नेमकं काय? सो यामध्ये जो आपल्याला सांध्याचा भाग खराब झालेला आहे तो आपल्याला बदलावा लागतो. जसं की आपल्या सांध्याच्या दोन्ही बाजूचे कार्टिलेज जे खराब झालेले असतात ते आपल्याला बदलावे लागतात. त्याचप्रमाणे सांध्याच्या मधली दोन्ही हाडांच्या मधली गादी जी असते ती पण आपल्याला काढावी लागते आणि त्या दोन्हीच्या मध्ये दोन हाडांच्या मध्ये आपण नवीन नी कॅप्स बसवतो आणि त्याच्यामध्ये नवीन कृत्रिम गादी प्रत्यारोपण करतो. सांधे प्रत्यारोपण हे कधी केले जाते हा प्रत्येकाचाच प्रश्न असतो.
सो ज्या पेशंट्समध्ये त्यांच्या ॲक्टिव्हिटी ऑफ डेली लिव्हिंग म्हणजेच जसं की थोडं अंतर चालल्यानंतर सांधे दुखणे किंवा पायऱ्या चढउतार करताना सांधे दुखणे, ह्या ज्या ॲक्टिव्हिटीज ऑफ डेली लिव्हिंग आहेत ज्या त्या जेव्हा हॅम्पर होतात किंवा त्या जेव्हा हॅम्पर होतात त्यावेळी आपण सांधा प्रत्यारोपण ही शस्त्रक्रिया प्रिफर करतो. तर सांधा शस सांधा प्रत्यारोपण शस्त्रक्रियेचे फायदे काय आहेत? तो पहिला फायदा या सांधा प्रत्यारोपणचा आहे की तुमचे दुखणं किंवा पेन जे म्हणतो हे कंप पूर्णतः निघून जातं, कारण त्याच्यामध्ये आपण नी कॅप्स बसवतो. सो जॉईंट रिप्लेसमेंट ही प्रोसिजर कशी केली जाते? सो जॉईंट रिप्लेसमेंट प्रोसिजरमध्ये जो सांध्यातील खराब झालेला पार्ट आहे तो आपण काढून टाकतो, जसं की कार्टिलेज असतील किंवा दोन हाडाच्या मधली चकती म्हणजेच त्याला आपण मेनिस्कस म्हणतो, हे आपण काढून टाकतो आणि त्या ठिकाणी नी कॅप्स बसवतो ज्या मेटलच्या बनलेल्या असतात आणि दोन हाडांच्या मध्ये चकती ही पण कृत्रिम प्लास्टिकची चकती आपण बसवतो. या ऑपरेशन्सचे फायदे काय आहेत? ह्याचा प्रामुख्याने खूप महत्त्वाचा फायदा म्हणजे तुमचे जॉईंटमधील जे पेन आहे, जे दुखणं आहे, हे कम्प्लिटली निघून जातं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या ॲक्टिव्हिटी आपण करू शकत नव्हतो, ज्यामध्ये पायऱ्या चढणं असू दे किंवा एक्सरसाइज करणं असू दे किंवा जॉगिंग असू दे, या ॲक्टिव्हिटीजसुद्धा आपण करू शकतो. अधिक माहितीसाठी खाली कमेंट करा किंवा खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.